तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कुबोटा आहे चोवीस वीस, तर त्याचं ऑइल सील गेलं आहे पुढच्या चाकाचं, पूर्ण डिस्क ऑइल आलं आहे, ते तुम्ही बघू शकताय. ते खोलायचं कसं मी तुम्हाला सांगतो. ते आधी डिस्क खोलून घ्यायची, सतराचे नट खोलून घेतले का मग हे तुम्हाला हे समोर चौदाचे नट दिसते आणि हे आठही नटं खोलून घेतले का मग आल्हाद कटून घ्यायचा. तुम्हाला आता आपण प्लेट आणि ते काढून घेतलं आहे, इथे जुनं ऑइल सील काढून घेतलं, आता नवीन बसून घेतलं आहे. इथे तुम्ही बघू शकताय, ऑइल सील नवं बसेल. ऑइल सील आहे ना, हे दोरे अटकल्यामुळे गेलं आहे एक्सलमध्ये, तर तुम्ही बघू शकता किती दोरे येते. ऑइल सील आहे ना ओरिजिनल कुबोटाचं आहे, त्याच्यावर एम आर पी दिसते का तुम्हाला एकशे पासष्ट रुपये. ऑइल सील बसून घेतला, आता चौदाचे नट टाईट करून घेतले, ट्रॅक्टरचं ऑइल सील फिट करून घेतलं आहे आणि ट्रॅक्टरचा चक्कर पण मारला. व्हिडिओ आवडल्यास तर कमेंट करा विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.